नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्राची ॲग्रोच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये ज्यावेळेस आपण वेगवेगळी पिकं घेत असतो त्यावेळेस या वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळ्या समस्याही असतात आणि या वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठी कायम शेतकरी वेगवेगळ्या गोष्टी शोधत असतो, त्यासाठी वेगवेगळे प्रयोग करत असतो आणि त्यानंतर त्या येणाऱ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि असेच एक शेतकरी आज माझ्या समवेत आहेत, ज्यांचं नाव आहे साहेबराव गुंड. गुंडसाहेब गेले अनेक वर्षापासून शेती करतात, शेतीमध्ये वेगवेगळी पिकं घेत असतात आणि याविषयी त्यांचे अनुभव आज आपण समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. गुंडसाहेब, आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
साहेब, मला सुरुवातीला सांगा की शेतीमध्ये प्रामुख्यानं कोणकोणती पिकं आपण सध्या घेतोय?
माझे प्रामुख्याने तीन पिकं असतात, सोयाबीन, कांदा आणि ऊस.
हम्म, हम्म. बर
ही तीन पिकं माझी प्रामुख्याने असं म्हणजे दरवर्षी मी ती करतोच.
बर. सध्या तसं पाहिलं तर तुमच्या परिसरामध्ये पाण्याचं प्रमाण सध्या चांगलं आहे,
पाटामुळं आम्हाला पाण्याचं प्रमाण चांगलं आहे.
चांगलं आहे. त्यामुळे शेतीमध्ये वेगवेगळी पिकं घेणं ही सहज शक्य होत आहे.
हम्म.
पण तरीही शेतीमध्ये वेगवेगळ्या अडचणी येत आहेत, त्या प्रामुख्यानं कोणत्या अडचणी येतात असं काय सांगाल आज?
तुम्हाला एक सांगू, क्लायमेट आहे का, क्लायमेट शेतकऱ्याला मी साथ देत नाही, त्याच्यामुळं अडचणी येतात, बाकी काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पाण्याचा तर दुष्काळ थोडा पाऊस कमी झाला, पण पाटामुळं आम्हाला भरपूर पाण्या म्हणजे अडचण नाही येत तशी, पण क्लायमेटने जास्त अडचणी येतात अशा, रोगराई वगैरे जास्त आहे.
हम्म, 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 हम्म. त्यामुळे रोगराईचं प्रमाण खूप वाढते. हां, प्राची ॲग्रोच्या या यूट्यूब चॅनलवरती आज आपण बोलत असताना प्राची ॲग्रोची कोणकोणती उत्पादनं आपण कोणकोणत्या पिकासाठी वापरली आहेत आणि त्याचे अनुभव कसे आहेत?
एक म्हणजे प्रामुख्याने मी ऊस केला, त्यासाठी fastresult म्हणून वापरला, त्याचा एक नंबर रिझल्ट आहे.
हां, बर. काय ऊसामध्ये प्राची ॲग्रोचं fastresult वापरल्यामुळे?
त्याच्यानंतर मला आहे का, जे पेरा असतात ना आपली, त्या पेराची लांबी वाढली, म्हणजे ते फुगवण क्षमता आहे ना ती वाढली अशी.
हां, बर. हां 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 हां
तो एक मला फायदा झाला त्या फास्ट रिझल्टने. म्हणजे मी 2-3 वर्ष त्याचं हे करतोच आहे, पण मला ऊसात त्या fastresult जास्त आला.
हां हां हां. म्हणजे फास्ट रिझल्टमुळे पेरेची साईज वाढली, कांडीची साईज वाढली, त्यामुळे ॲटोमॅटिकच उत्पादन वाढलं.
हा उत्पादन वाढलं, बरोबर आहे.
हां, याबरोबरच किती उत्पादन या सगळ्या गोष्टीमुळे ऊसातलं वाढलं असेल असं तुम्हाला वाटतंय?
साधारणपणे मी सांगू का, म्हणजे माझं आहे का पहिलं प्रामुख्याने 55 ते 60 टन निघायचं, त्यांनी 10 ते 15 टनाचा मला ऊसामध्ये ॲव्हरेज आला.
हां हां, वाढला दिसते, वाढलंय.
हा.
बर, आणखी कोणत्या पिकामध्ये वापरलं?
मी सोयाबीनमध्ये आहे का ok म्हणून आता तुमच्या घरी बाटल्या त्या दाखवल्या असत्या मी तुम्हाला तशा, त्याचा मला रिझल्ट चांगला आला.
हां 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 हां
म्हणजे फुल हे आहे का ते चांगल्या प्रमाणात धरलं, जे आपला दाणा होतो का तो चांगल्या प्रमाणात सोयाबीनला धरला,
हां. म्हणजे सोयाबीनमध्ये फुटवा, फुलकळी आणि शेंग.
फुटवा वगैरे ते ते जास्त प्रमाणात आलं मला.
हां
ते रिझल्ट मला काळोखी जास्त आली. जे आपण म्हणतो का आता काय होतं क्लायमेटने पिवळेपणा येतो किंवा अशी हे होतं, त्यांनी मला ती काळोखीपणा जास्त आला, म्हणजे उत्पादन माझे त्यांनी जास्त वाढलं,
हां हां हां. हो हो. म्हणजे त्यामुळे रोगराई कमी आली आणि उत्पादनही वाढलं.
रोगराई कमी झाली, उत्पादन वाढलं.
सोयाबीन या पिकामध्ये खरं तर fastresult वापरल्यामुळे हे फायदे तुम्हाला दिसले. तसेच या तुमचा जो सगळा परिसर आहे हा तसा कांद्यासाठी खूप प्रसिद्ध मानला जातो, एक नंबर आहे.
कांद्यासाठी एक नंबर, एक नंबर आहे कांद्यासाठी. हां,
तर कांदा या पिकासाठी प्राची ॲग्रोची कोणकोणती उत्पादन आणि कशी वापरली होती आपण?
मी ok वापरलं. त्याच्यानंतर त्याचे नाव मला सांगता येईल, तुम्हाला बाटल्या दाखवते. कारण काय होतं, शेतकरी थोडा औषधाचे नाव नाही, थोडा अभ्यासक्रम कमी असल्यामुळं औषधाचे नाव नाही सांगता येते.
हां हां हां. ok वापरलं होतं, fastresult वापरलं होतं,
fastresult तर वापरतोच शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही.
आणखी काही खतं वगैरे काही वापरली होती?
हे वापरलं होतं ते काय गोणीचं नाव होतं, पिवळ्या गोणीचं आपलं कृषी ॲग्रो, कृषी ॲग्रो.
कृषी ॲग्रो. बर.
तिचा रिझल्ट एकदम चांगला आला मला.
हां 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 हां.
मी आता दुसऱ्या आपण जे केमिकलचे खतं आम्ही वापरतो का, समजा 12-32-16 हे, त्याच्यापेक्षा या खताचा रिझल्ट चांगला आहे.
हं. हं, हं.
म्हणजे माझ्या मी वैयक्तिक वापरलं म्हणून तुम्हाला सांगतो, बाकी काय नाही.
हां हां हां. काय कांद्यामध्ये काय बदल दिसले या सगळ्या वापरामुळे?
बदल म्हणजे काय होतं, दांड्याची साईज होते. जो दांडा आहे का आपला तो मोठा झाला, त्याच्यावर दांडा मोठा झाला, कांदा मोठा होतो.
हां हां. हं. अगदी.
कारण हेच याच्यात याच्या आरणीत कांदे टाकलेले आहेत, तुम्ही साईज बघा. आणि बाकी न वापरले एका वावरात मी 12-32 आणि 1800 जो त्याचा रिझल्ट बघा तुम्ही.
हं, हं, हं. त्या दोन्हीमध्ये आता आपण बोलतो आहोत.
त्याने काय होतं, ते दुसरं जे खत वापरतो का त्याने काय होतं, एकदम अशा माना लांब पात एकदम लांब झाली, हा दांडा वाढला, याने दांडा वाढला तर कांदा वाढला, असं असं होतं.
हां. हं, हं, हं. कांदा वाढला. अगदी अगदी अगदी.
हा फरक जाणवला मला त्यांनी.
मग कांद्याच्या दोन्ही ठिकाणच्या उत्पादनात किती फरक पडला?
उत्पादन म्हणजे ती साईजमध्ये मार खाल्ला त्या यांनी.
हं, हं.
साईज जी होती का, आता तुम्ही हा कांदा बघा, हा कांदा प्रत्येक साईज तुम्हाला असं आणि त्याला कलर आहे, म्हणजे फिनिशिंग चांगली आहे त्याची, कलर.
हां हां हां. फिनिशिंग चांगलं आहे.
आणि या एका याच्यातले वेगळ्या याच्यातले कांदे आहेत.
हं.
तुम्ही हा कांदा बघा, त्याला न वापरलं आणि तिकडे सागाळे बघा, तुम्हाला तो कलर तुम्हाला स्वतः जाऊन येणार, मी सांगायच्या समोर डेमो आहे तुम्हाला असं.
हां हां हां. प्राची ॲग्रोची ही उत्पादने वापरल्यानं तुम्ही समाधानी आहात का?
एक नंबर समाधान.
आणि शेतकऱ्यांना आज या मुलाखतीच्या निमित्तानं काय सांगाल?
माझं वैयक्तिक मत मी कसं आहे, या पिका ते जे तुम्ही उत्पादन हे केलं आहे का, त्या वैयक्तिक मी हे केलं, मला रिझल्ट आला आहे.
हां हां हां.
त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांनी पण वापरावी, म्हणजे त्यांना पण रिझल्ट. काय होतं माहिती आहे का, शेतकरी आजकाल बाजारभाव वगैरे नसतात, त्याच्यामुळे हे वापरून कसं आहे आपलं उत्पादन वाढवायचं, त्याच्यातून आपला नफा मिळवायचा, हे माझं वैयक्तिक मुद्दा आहे एक प्रकारे माझा.
हं, हं. हां हां. बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे मला या औषधाचा रिझल्ट आला आहे, खताचा रिझल्ट आला आहे, शेतकऱ्यांनी स्वतःहून वापरावं आणि मग बघावं. पण मी 100% गॅरंटी याचा रिझल्ट आहेच.
वा. आज धन्यवाद साहेब, आपण आवर्जून आज वेळ काढलात आणि आपले हे सगळे अनुभव आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवले, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
100%. नमस्कार.